शक्ती चक्रीवादळासंदर्भात मोठी अपडेट समोर येते. शक्ती चक्रीवादळ ओमानच्या दिशेनं सरकल्यामुळे महाराष्ट्र आणि गुजरातवरील थेट धोका आता कमी झालाय. तरीही विदर्भ आणि मराठवाड्यात मुसळधार पावसाची शक्यता व्यक्त करण्यात आली आहे. भारतीय हवामान विभागानं मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्गासह किनारपट्टी भागांसाठी सात ऑक्टोबरपर्यंत मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा इशारा दिलाय. चक्रीवादळामुळे समुद्रात उंच लाटा उसळण्याची आणि वादळी वारे वाहण्याची शक्यता असल्यामुळे मच्छीमारांना समुद्रात न जाण्याचं आवाहन करण्यात आलंय. या जिल्ह्यांना पावसाचा इशारा दिल्यात देण्यात आलाय. मुंबई, ठाणे, पालघर या जिल्ह्यांचा समावेश आहे. त्याचसोबत रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग. या संपूर्ण बातमीचा आढावा घेतलाय आपले प्रतिनिधी गिरीश कांबळे यांनी, पाहूया.
समुद्रात निर्माण झालेला शक्ती चक्रीवादळाचा फटका सात ऑक्टोबरपर्यंत मुंबईसह कोकण किनारपट्टीवर याचा परिणाम होईल असं सुरुवातीला सांगण्यात आलेलं होतं. मात्र सद्यस्थितीत गुजरात आणि पाकिस्तानच्या किनाऱ्यालगत जे निर्माण झालेल्या चक्रीवादळाचा फारसा प्रभाव हा महाराष्ट्रावर होणार नसल्याचं हवामान विभागाने सांगण्या सांगितलेलं आहे. चक्रीवादळाचा परिणाम राज्यावर होणार नसून मुसळधार पावसाची शक्यता नसल्याचं हवामान विभागाने स्पष्ट केलेलं आहे. शक्ती चक्रीवादळ सध्या वायव्य ईशान्य अरबी समुद्रात शनिवारी सकाळी साडे अकराच्या आसपास होतं. ते त्यानंतर द्वारकेहून सुमारे पाचशे दहा किलोमीटर पश्चिमेस, कराचीहून म्हणजेच पाकिस्तानच्या दिशेने चारशे पन्नास किलोमीटर नैऋत्य दिशेस म्हणजेच ओमान पाचशे सत्तर किलोमीटर पूर्व ईशान्येस सध्या हे चक्रीवादळ आहे. त्यामुळे याचा परिणाम या मुंबईसह कोकण किनारपट्टीवर होणार नसल्याचं सांगण्यात आलेलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रवीणसह गिरीश कांबळे, Saam T V, Mumbai.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.